ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगीर ग्रामीण पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून दरोडेखोरांच्या आवळल्या मुसक्या. उदगीर हिंगोली जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, जबरी चोरीचे अनेक गुन्हे दाखल झालेले असून आरोपी उदगीर जवळ येत असल्याची माहिती हिंगोली गुन्हे शाखाकडून मिळाली होती.
उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक देवकते यांनी चार आरोपी असलेल्या अल्टो कारचा पाठलाग केला असता आरोपी हे सुसाट वेगाने गाडी पळवत होते. त्यांचा सिनेस्टाईलने पाठलाग चालूच होता. तेव्हा देवकते यांनी चाकूर पोलिसांना माहिती कळवली. त्यानंतर मोहदळ पाटी येथे चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी बुधवारी दुपारी साडेतीन वाजता सदर आरोपींना गाडी आडवी लावून सदर आरोपींना ताब्यात घेऊन हिंगोली एलसीबीचे श्री इटोबोनो व त्यांच्या पथकाने ताब्यात घेतलं. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक Taru, police head constable Bhise, Sharad Mundhe, Nana Shinde, Devde यांनी सहभाग नोंदवला. जवळपास सत्तर किलोमीटर पाठलाग करून दरोडेखोरांना पकडण्यात आलं.